नेवासा तालुक्यातील वडाळा भैरोबा येथील भैरवनाथाच्या यात्रा उत्सवाची बैलगाडा शर्यतीने सांगता संपन्न झाली. हा उत्सव मुळा साखर कारखान्याचे संचालक भाऊसाहेब पाटील मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. हा यात्रा उत्सवात शोभेच्या दारूची आतिषबाजी आणि मंदिरास केलेली विद्युत रोषणाई हे यात्रेचे मुख्य आकर्षण ठरले.
वडाळा भैरोबा येथील भैरवनाथाचे मंदिर अतिशय पुरातन असून या परिसरामध्ये जागृत देवस्थान असल्याबाबत भाविकांची श्रद्धा असल्यामुळं यात्रेनिमित्त परिसरातील हजारो भाविक दर्शनाला येत असतात. यात्रेनिमित्तानं यात्रा कमिटीच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमासह मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये कावड मिरवणूक, पालखी मिरवणूक, महाआरती, शोभेच्या दारूची आतिषबाजी, त्याबरोबरच ऑर्केस्ट्रा, कुस्त्याचा हंगामा, बैलगाडा शर्यत आदी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात्रा उत्सव काळामध्ये गावापासून मंदिरापर्यंत एक किलोमीटर अंतर केलेली विद्युत रोषणाई भाविकांचं मुख्य आकर्षण ठरली. नेवासा तालुक्यामध्ये सर्वात शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध होणारा यात्रा उत्सव म्हणून अनेक दिवसाची वडाळा भैरवाची परंपरा आहे. हा यात्रा उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष चांगदेव पाटील मोटे, अशोक जेम्स, माजी उपसरपंच राहुल मोटे, सतीश मोटे, महेश मोटे, अतिश मोटे, प्रदीप मोटे, संभाजी मोटे, उमेश पतंगे, प्रकाश मोटे, गणेश मोटे, निलेश मोटे, ईश्वर पतंगे, संजय मोटे, अनिल गायकवाड, बापूसाहेब मोटे यांनी विशेष परिश्रम घेतले होते.
Ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यातील असलेलं वडाळा भैरोबा या गावची यात्रा म्हणजे या भागातील असलेल्या नव तरुणांसाठी आणि ग्रामस्थांसाठी एक पर्वणी असते. खूप मोठा कुस्त्याचा जंगी हंगामा या ठिकाणी परिसरात तालुक्यात मोठ्या प्रमाणात भरवला जातो. आता या स्थितीला या ठिकाणी कुस्त्याचा जंगी हंगामा सुरू आहे. कशा पद्धतीनं या यात्रेचं नियोजन केलं जातं, माझ्यासोबत या देव भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आहेत भाऊसाहेबजी पाटील मोठे, त्यांच्याकडून आपण या ठिकाणी जाणून घेतो.
सालाबादाप्रमाणे भैरवनाथ यात्रेनिमित्त या ठिकाणी आमची वडाळा भैरोबाची यात्रा, दुसऱ्या दिवशी आगामा आणि तिसऱ्या दिवशी शेमीगोंड्याचा कार्यक्रम. सर्व ग्रामस्थ अतिशय उत्सुकतेने हे सर्व पार पडतात. कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी भेदभाव नसतो, भांडण तंटा नसतो. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे सगळे प्रोग्राम आम्ही या ठिकाणी करत असतो. रात्रीच या ठिकाणी एंटरटेनमेंटचा कार्यक्रम झाला. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करतात लोक, तरी पण सर्वजण लोक एक श्रद्धाळू वृत्तीने सगळं एकत्र येऊन भैरवनाथाची यात्रा या ठिकाणी साजरा करीत असतो.
या ठिकाणी अतिशय अभिमानानं सांगावंसं वाटतं की ह्या नेवासा तालुक्यामध्ये जागृत देवस्थान जे आहेत त्याच्यापैकी भैरवनाथ देवस्थान एक आहे. अतिशय मोठं या ठिकाणी यात्रेच्या निमित्तानं आम्ही एकत्र येतो. आजकाल जर बोलायचं झालं तर यात्रा खूप तशा शहरी भागामध्ये वेगवेगळे समज गैरसमज जास्त झाले, परंतु आता आम्ही हे सिद्ध करून दाखवतोय की हे ग्रामीण भागातलं एक खरोखर रिक्रिएशन, एकत्र येण्याचं अतिशय चांगलं उत्तम माध्यम. इथे कला कलागुणांना, क्रीडा गुणांना सगळ्यांना प्रोत्साहन देता येतं आणि हीच आमची एक ग्रामीण संस्कृती. आम्हाला ग्रामविकास जर करायचा असेल तर ग्रामीण संस्कृतीची वृद्धी करावं लागेल आणि ही वृद्धी आम्ही या यात्रेच्या माध्यमातून सर्वजण एकत्र येऊन करतो. खूप मोठी यात्रा असते, प्रत्येक प्रत्येक कला या ठिकाणी सादर केली जाते. मग ते हा हागामा असेल, मग ते शेंबीगोंडा असेल, मग ते बाकीचे नृत्यांगना असतील, ह्या सगळ्यांना आम्ही या ठिकाणी एक्सपोज यासाठी करतो की ह्या सर्व कला आपल्यामध्ये आहेत, या ग्रामीण भागात आहेत आणि त्या आपण शहरी लोकांपुढं मांडल्या पाहिजे आणि त्यांच्यातला गैरसमज काढून टाकला पाहिजे की आमच्याकडं यात्रा म्हणजे फक्त दारू पिणे आणि फिरणे आणि भांडणं करणे असं नसून आमच्याकडं खूप चांगलं स्वरूप यात्रेचं आहे.
N T V news Marathi, Nevasa, जिल्हा Ahmednagar.